नमस्कार सर, चौफेर वार्तामध्ये आपलं स्वागत आहे. शिवगर्जना फाउंडेशनकडून आपण उद्या गणपतीच्या विसर्जनाची कशा प्रकारे आपण हे केलेली आहे?
आजचा मला असं वाटतं शेवटचा दिवस आहे. गणपतीचे 11 दिवस कसे उलटून गेले हे सर्वसामान्य लोकांना सुद्धा आतापर्यंत कळलेले नाही. हे दिवस म्हणजे उत्सवाचे दिवस येतात कधी आणि जातात कधी, हा सर्वसामान्य माणसाला पडलेला मुळात एक प्रश्नच आहे. उत्सव म्हटला की फटाक्याची आतिषबाजी आली, प्रत्येक दिवशी निरनिराळे कार्यक्रम आले आणि कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण जनतेपर्यंत कसे पोहोचू अशी मंडळाला एक सर्वात मोठी उत्सुकता असते. दुसरी महत्त्वाची गोष्ट, आपण फाउंडेशनचं काम हे अशा पद्धतीने चालू करतोय की प्रत्येक विभागामध्ये मंडळांनी हिंदुत्व आणि धर्म हा वाचवण्यासाठी कार्यक्रम केले पाहिजे आणि फाउंडेशन मुळामध्ये त्यांना पाठिंबा देण्याचं काम करतोय. उद्या शेवटचा दिवस विसर्जनाचा आहे. माझ्या सर्व मंडळांना एकच विनंती राहील, फटाक्याची आतिषबाजी झालीच पाहिजे, डीजे हा वाजला पाहिजे, बेंजो हा वाजला पाहिजे, परंतु कुठेतरी त्या डीजेच्या गाण्यांमध्ये धार्मिक गाणी वाजली पाहिजेत, बेंजोच्या गाण्यांमध्ये धार्मिक गाणी वाजली पाहिजेत. कुठेही हिंदी गाणी म्हणजे विचित्र विचित्र अशी गाणी वाजली नाही पाहिजेत. धार्मिक पद्धतीने आपले ही महाराष्ट्राची संस्कृती आहे आणि ती संस्कृती जपतच प्रत्येक मंडळाने हा गणपतीचा विसर्जन सोहळा करायला पाहिजे. या माध्यमातून आज आम्ही प्रत्येक मंडळांना भेटी देतोय आणि प्रत्येक मंडळांना आम्ही सन्मान चिन्ह देऊन ही गेली 15 ते 20 वर्षाची जी काही परंपरा, जी संस्कृती महाराष्ट्राची आहे सणांची, ती अशीच ती पुढे चालू राहिले पाहिजे या उद्देशाने आज शिवगर्जना फाउंडेशनच्या माध्यमातून आम्ही सन्मान चिन्ह देऊन प्रत्येक मंडळाला आम्ही सन्मानित करत आहोत. मंडळसुद्धा आमच्या या फाउंडेशनच्या माध्यमातून कुठेतरी उद्याचं विसर्जन एक धार्मिक पद्धतीने करेल अशी आम्ही त्यांच्याकडे विनंती करतोय, आशा बाळगतोय. धन्यवाद. जय हिंद.
नमस्कार सर, चौफेर वार्तामध्ये आपलं स्वागत आहे. गेल्या वर्षी आपण सार्वजनिक मंडळांना तसेच घरगुती मंडळांना गणपतीच्या पूजेचे साहित्य तसेच आरती संग्रही वाटप केला आणि यावर्षी सजावटीबद्दल घरगुती सजावटी तसंच मंडळाच्या सजावटीचा आपण कार्यक्रम जो आयोजन केला त्याच्याबद्दल काय सांगाल?
या ठिकाणी आम्ही ओम साई मित्र मंडळ मंडळास भेट दिली. तर या ठिकाणी उत्साहाने आणि आनंदाने या ठिकाणी सण साजरा केला जातो. हे मंडळ जवळपास 20 वर्ष जुनं आहे आणि 20 वर्षापासून सांस्कृतिक क्रीडा हे जपणारं मंडळ आहे आणि अतिशय उत्साहाने या ठिकाणी सण साजरा केला जातो. या ठिकाणी भेट दिल्यानंतर आम्हाला खूप आनंद झाला आणि असंच गणपती बाप्पा त्यांना शक्ती देव आणि अशाच प्रकारे हा सण साजरा हो यासाठी त्यांना मी शुभेच्छा दिल्या. गणपती बाप्पा मोरया.
नमस्कार सर, चौफेर वार्तामध्ये मी प्रतीक्षा आपलं स्वागत करते. सर, सिद्धिविनायक पार्क सोसायटी मंडळाबद्दल काय सांगाल तुम्ही?
आमचं सिद्धिविनायक पार्क सोसायटीचं गणपती आहे. हे यावर्षी 25वं वर्ष आहे. आम्ही पूर्ण सोसायटीचे जे 170 सभासद आहेत ते एकत्र राहून एक कुटुंब असा आम्ही 10 दिवस हा सण साजरा करत असतो. या सणाच्या दरम्यानमध्ये आम्ही सर्व प्रत्येक बिल्डिंग वाईज आम्ही ते सोसायटीमध्ये आरती करतो. गणपतीची दोन्ही टाईम आरती होते. मुलांसाठी विविध स्पर्धा ऑर्गनाईज केल्या जातात, तसेच सांस्कृतिक कार्यक्रम होतात आणि सर्व मुलांना नंतर गुणगौरव केला जातो, तसेच त्यांना पारितोषिक वितरण केलं जातं. आणि एक सोसायटी, एक कुटुंब, एक गणपती ही संकल्पना आम्ही याच्यातून राबवतो.
किती वर्ष झाले सर आपल्या गणपती बाप्पाला इथे?
आमचं हे 25वं वर्ष आहे. आता रौप्य महोत्सव चालू आहे आणि ह्या वर्षी आम्ही खूप जोरात असा साजरा करत आहोत आणि दरवर्षी सर्व सर्व कुटुंब एकत्र येऊन हा सण साजरा करतात.